हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत बाळकृष्णाला ड्रेस. तर तो कशा पद्धतीने बनवणार आहे हे मी तुमच्याशी थोडक्यात शेअर करत आहे. तर आपण ही दुहेरी पट्टी घेतलेली आहे, तर ही मोजून आपली म्हणजे कट करून घेतलेली आहे मी. तर ही आहे 24, एकच मिनिट, ही आहे 26 इंच. तर मला 4 इंचच्या बाळकृष्णासाठी ड्रेस बनवायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता ही दुहेरी पट्टी घेतलेली आहे मी आणि ही आपल्याला म्हणजे ही 26 इंच घेतलेली आहे. आणि ही एक ही पहा तुम्ही, ही 15 इंच घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता ही 15 इंच आहे. हे पहा, ही 15 इंच पट्टी आहे आणि एक छोटी आणखीन ती 1.25 इंचाची आहे. तर तुम्ही पाहू शकता ही 1.25 इंच आहे आणि अशी लांबीला ती 15 इंच आहे. लांबीला तुम्ही पाहू शकता ही 15 इंच आहे. आणि आता टोपीसाठी आपल्याला ही 2.5 इंच आहे आणि लांबीला 15 इंच आहे. आणि ही एक छोटा आयता म्हणजे चौकोनी पट्टी आहे, लांबीला 5.5 इंच आहे आणि रुंदीला 4.5 इंच आहे. अशा ह्या पट्टीचं मेजरमेंट आहे. तर आता पहा तुम्ही मी कशा पद्धतीने आपल्याला बाळकृष्णाला आपल्याला ड्रेस बनवायचा आहे. तर मग चला आपण बनवूया आता ड्रेस. आपण अशी उलटी पट्टी करून घेतलेली आहे, हे पाहू शकता. आता ही म्हणजे सीधी सुईची बाजू आतमध्ये घातलेली आहे आणि उलटी बाजू वरती केलेली आहे. आता आपल्याला ह्या साईडला एक टीप मारून घ्यायची आहे. आणि ह्या साईडला पण अशीच टीप घालून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, ह्या साईडने पण आपल्याला अशीच घालायची आहे टीप.
हे पहा, दोन्ही बाजूनी आपण अशा टिपा घातलेल्या आहेत. आता आपल्याला बाजू उलटी करून घ्यायची आहे, म्हणजे सुईची करायची आहे. आधी उलट्या बाजूने आपण टीप मारून घेतली, आपल्याला आता ही सुईची बाजू करायची आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण सुईची बाजू केलेली आहे. आता इथे आपल्याला एक दापटीप टाकून घ्यायची आहे, दोन्ही साईडनी एक दापटीप टाकायची आहे. हे पहा, मस्त असे दोन्ही दापटीप आपल्याला झालेले आहेत. आता आपल्याला एक अशी एक टीप घालून घ्यायची आहे. की जेणेकरून आपलं कापड हलणार नाही, काहीच नाही. अशा पद्धतीने आपल्याला आता आपल्याला याला चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. पाहू शकता, अशा प्रकारे आपल्याला चुन्या घालायच्या आहेत. सर्व याला एक एक इंचावर खूण केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे एक एक इंचवर आपण हे चॉकनी खुणा केलेल्या आहेत. आता आपण डायरेक्ट 1 इंच केल्यामुळे आपल्याला छान अशा मस्त प्लेटा येणार आहेत, तुम्ही पाहू शकता. कारण कोणतीही कमी जास्त होणार नाही, त्यामुळे आधी हे घालून घेतलं म्हणजे मार्क केलेला आहे मार्किंग, आणि नंतर आपल्याला हे चुन्या टाकायच्या आहेत. अशा प्रकारे केलं तर एकदम छान आणि मस्त येतात एकसारख्या.
सर्व चुना आपल्याला अशा घालून घ्यायच्या आहेत. हे पाहू शकता, आता हे पूर्ण झालेलं आहे आपलं. चुन्या मारून पूर्ण झालेल्या आहेत आणि छान अशा सुपिरियर आलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता ह्या अशा प्रकारे आलेल्या आहेत. आणि आता आपल्याला याची कंबर मोजायचं आहे. तर हे कंबर पहा तुम्ही किती भरते. हे 4.5 भरत आहे. तुम्ही पाहू शकता हे 4.5 भरलेलं आहे कंबर. आता आपल्याला चोली बनवायची आहे. तर चोली बनवण्यासाठी कंप्लीट रेडी झालेला आहे. आता आपण टोपी बनवणार आहोत. तर ती टोपी कशा प्रकारे बनवायची हेही मी तुम्हाला दाखवत आहे. तर पाहू शकता असं सुंदर असं ड्रेस झालेला आहे लड्डू गोपालचा. आणि मी हा सिंपल केलेला आहे, कारण डेली यूज करण्यासाठी काही लेस वगैरे काहीच लावलेली नाही, कारण ऑलरेडी त्याचे सगळे भरलेले ड्रेस आहेत, खूप छान छान आहेत. आणि हे आता बघा तुम्ही, मी माझा व्हिडिओ टाकलेला आहे ड्रेस कलेक्शन बाळकृष्णाचं, तर तुम्ही ते पाहू शकता. तर हा मी सिंपल डेली यूजसाठी केलेला आहे. आता याच्या आपल्याला चुन्या घालून घेणार आहोत आपण.
प्लेटा पाडायच्या आहेत, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला प्लेटा घालायच्या आहेत. हे पाहू शकता आपण प्लेटा घालून घेतलेल्या आहेत अशा प्रकारे. आणि ही आपली 4.5 आणि 5.5ची पट्टी आहे चौकोन. तर हे अशा प्रकारे ठेवायचं आहे आपल्याला. हे पाहू शकता तुम्ही, ही उलटी बाजू आहे, ही सुईची बाजू आहे आणि आपल्याला अशा प्रकारे हे ठेवायचं आहे. आणि इथे एक टीप घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला टीप घालायची आहे. हे पहा, हे सुईने मी असं केलेलं आहे. आता उलट्या बाजून अशी उलटी बाजू करून घ्यायची आपली. हे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपली टोपी तयार झालेली आहे लड्डू गोपालची, एकदम सिंपल आणि सुटसुटीत. आता बघा तिच्याकडे घाला, हे पहा, आपला रेडी झालेला आहे लड्डू गोपाल, पाहू शकता तुम्ही. हे पाहू शकता आपले हे लड्डू गोपालचे मी 2 ड्रेस कंप्लीट केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, हा एक केलेला आहे आणि हा एक केलेला आहे आणि हा रेड कलरचा एक केलेला आहे. रेडच्याला अजिबात काही केलेलं नाही, सिंपल आहे. आणि याला गोटापट्टी लावलेली आहे, गोटा लेस तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे लावलेली आहे. याला ग्रीन कलरच्याला मोरपंखी कलर आहे आणि हा प्लेन आहे. तर आता तुम्ही पाहू शकता कसं आपलं लड्डू गोपालचं म्हणजे सुंदर असं रूप दिसत आहे. तर तुम्ही पाहू शकता आता ड्रेस घालणार आणि तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे सुंदर दिसणार आहे.
हे आपला लड्डू गोपाल आणि ही त्याची टोपी. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे सुंदर असा दिसत आहे. आणि एक मिनिट, विग घातल्यावर तर आणखीनच सुंदर दिसणार आहे. आणि ही त्याची टोपी पहा किती सुंदर दिसतोय आपला लड्डू गोपाल, खूप छान दिसतोय. तरी त्याचा काही शृंगार केलेला नाही. मी तर तुम्हाला उद्याच्याला नवीन ड्रेस घालन ना तेव्हा शृंगार करून दाखवन. आता सध्या फक्त सिंपल असा मी केलेला आहे त्याचं लुक, आता तुम्ही पाहू शकता. हे पहा किती सुंदर असं त्याचं रूप दिसत आहे. आता मी त्याला दुसरा ड्रेस घालते, त्या ड्रेसमध्ये कसा दिसतोय हे पण पहा. हॅलो, हे पहा दुसरा ड्रेस असा दिसतोय, किती सुंदर असा हा त्याचा रूप दिसत आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर हा कसा झाला ड्रेस हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाय बाय, उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.